नमस्कार. आज दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगत असताना मी प्रथमतः शेतकरी बांधवांना सांगेल की उद्याची विक्री म्हणजे सोमवारीची विक्री ही पुणे बाजारपेठेमध्ये बंद आहे. त्यामुळं आज संध्याकाळी माल मार्केटला कोणताही फळे, पालेभाज्या, कांदा, बटाटा आणू नये आणि मंगळवारपासून रेग्युलर मार्केट चालू आहे. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी Rajasthan मधील माल आणि Gujrat मधील मालाचा हा इफेक्ट महाराष्ट्रातल्या मालावरती नक्कीच होतो, परंतु त्यातीलही चांगला माल जर असेल तर तो माल स्थानिक बाजारपेठेमध्ये विकत असताना त्याचे रेट हे चांगले भेटतात हे आजपर्यंत आपल्याला जाणवत आहे. परंतु माल कडक असेल, जरा सुकलेला असेल, पाणी कमी पडलेलं असेल, त्या मालांचा उठाव हा मोठ्या साईजच्या मालाचा चांगला आहे, परंतु लहान गोट मालाच्या गोटीचे रेट हे थोडेसे आता कमी झालेले आहे. परंतु वरची रास म्हणजे खालची गोटी जर सोडली तर त्याच्या वरची रासमध्ये रेट लगेच फरक पडतोय. त्यामुळे जर गोटी ज्याची पाणीदार असेल आणि आपण थांबून म्हणजे गोटीचा माल न तोडता वरचा मोठ्या साईजचा माल तोडून विरळून जर माल आणून तो माल फुगत असेल तर नक्कीच लहान मालांचं थोडंसं तोडणं आपण थांबून मोठे माल तोडावे हे नक्की सांगेल. परंतु लहान गोटी तोडायच आली असेल तर ती फुगत नसेल तर तोडला पाहिजे. आजही रेसिड्यू फ्री मालाला पुण्यामध्ये चांगला उठाव राहिला. खरं तर एकशे सव्वीस रुपयापर्यंत त्यांचं आज रेट ॲव्हरेज पडलं गोटी सोडून. गोटी ही लहान साईज भप्पर राज्यात जाते आणि बहुतांशी आता गोटीचे रेट हे खाली आलेले आहे. पुण्यामध्ये तीस बत्तीस अडतीस चाळीस रुपयापर्यंत जनरल गोटीचे रेट हे झालेले आहे. तेच Gujrat मध्ये वीस पंधरा वीस पंचवीस रुपयाचे गोटीचे रेट आहे. Rajasthan मध्ये वीस पंचवीस तीस रुपयाची चांगल्या माल साईजची गोटी, कलरची गोटी, पाणीदार गोटी ही विकली जाते. परंतु रेसिड्यू फ्री जर म्हटलं तर फार डॅमेजचाही रेट हा डबल पाहायला भेटला, गोटीचाही रेट डबल पाहायला भेटला आणि चांगल्या मालाचे वरच्या साईजचेही रेट चांगले पाहायला भेटले.
मी आवर्जून शेतकरी बांधवांना सांगेल, जर कुणाकडे रेसिड्यू फ्री माल असेल तर सर्टिफिकेट आपण घेऊन या. त्या मालामध्ये आपल्याला विक्री करताना नक्कीच फरक जाणवायला लागलेला आहे. कारण आता आम्ही खाणारापर्यंत सर्टिफिकेट हे आणलेल्या शेतकऱ्यांचं हे दाखला हा सर्टिफिकेटचा हा ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय आणि त्यातनं शेतकऱ्यांना चांगला न्याय भेटतोय. बऱ्यापैकी इतर फळांना रेट कमी असल्यामुळं आता अपेक्षा जास्त डाळिंबाच्या रेटची धरू नका, कारण द्राक्ष जाग्यावरती वीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलोची चांगली टॉपची खरेदी चाललेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये थोडं पुढं दिवस गेले की आंबाही बाजारात येतो, परंतु मधल्या काळामध्ये द्राक्षही नव्हतं किंवा त्याला आंबट होती, इतर फळं नव्हती. त्यावेळेस मागच्या हप्त्यापर्यंत शंभर रुपये गुटीपर्यंत रेसिड्यू फ्री माल गेला, शंभर एकशे दहा पंधरा. तोच आता खाली रेट जरी आला असेल तरी इतर फळांपेक्षा तो रेट नक्कीच चांगला आहे. आणि म्हणून आता इतर बाजारपेठेमध्ये ग्राहक कुठंच नाही. महाराष्ट्रातल्या इतर बाजारपेठेचा अभ्यास केला, खरं तर Nashik हा उत्तर महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांसाठी जो बाजारपेठेचा मेन भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा ग्राहक कमी आहे. आणि उत्तर भारतामध्ये आता आपलं Rajasthan आणि Gujrat मध्ये त्यांचा खरेदीचा ओघ असल्यामुळं तेही मार्केट आपल्याला बंद ठेवावं लागलं. Indapur सुद्धा बंद आहे. आणि मग जर अशी मोठी मार्केट बंद असतील, तिथं ग्राहक नसेल तर इतर छोट्या मोठ्या मार्केटची तर अवघड परिस्थिती होते. किंवा जागेवरती जर आपण देत असताना ग्राहक आत्ता हा जादा प्रमाणात नाही आहे, त्यामुळं आपली जागेवरती फसवणूक होण्यापेक्षा आपण पुणे मार्केटला जर आलात तर पुणे मार्केटमध्ये आत्ता ह्या मालाला देशभराच्या कानाकोपऱ्यामध्ये माल पाठवण्याची व्यवस्था असल्यामुळं पुण्यातून त्याचे रेट हे चांगले पाहायला भेटत आहेत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की रेट जरी आपल्याला कमी वाटले तरी इतर फळांपेक्षा रेट हे डाळिंबाचे जास्तीच आहेत. आणि पाणीदार माल असेल तर आजही साठ सत्तर रुपये ते सव्वाशे दीडशे पावणे दोनशे रुपयापर्यंत रेट जात असताना शंभरच्या वरच ॲव्हरेज पडते, सव्वाशे रुपयापर्यंत ॲव्हरेज पडते. तेच जागेवरती माल आपण पाहिली असेल, Gujrat मध्ये मी क्लिप बनवली होती, सत्त्याण्णव रुपयाचे रेट हे टॉप क्वालिटीच्या मालाचे जागेवरती खरेदीचे होते, तेच आपल्याकडे सव्वाशे रुपयाचा रेट ॲव्हरेज पडतोय. किंबहुना त्या मालापेक्षाही आपला माल थोडासा डावाच म्हणेल, कारण असे माल सहाशे सातशे आठशे ग्रॅमचे जागेवरती मी त्या बागेतले पाहिलेले असे माल आपल्याकडं नाही आहेत. अशा क्वालिटीचे माल तिथं जर या रेटमध्ये जात असतील तर आपण जास्त अपेक्षा धरू नये, हे मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगेल. आणि म्हणून तयार असणारा माल हा विरळून विरळून ज्याला पाणी आहे त्यांनी काढा, ज्यांचं पाणी कमी झालंय त्यांनी जास्त थांबू नका आणि कच्चाही माल तोडू नका. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.